achalpur तालुक्यातील पाचही महसूल मंडळात सततच्या पावसामुळे पिकासह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान पाहता शासनाने तात्काळ achalpur तालुका ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने achalpur राजस्व अधिकारी यांच्या मार्फत शासनाला देण्यात आले आहे. achalpur तालुक्यात माहे जुलै ते सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांची संत्रा, मोसंबी, केळी, सोयाबीन, तूर व कपाशी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लक्ष रुपये मदत जाहीर करावी. संत्रा फळ गळच्या अनुषंगाने NRC Nagpur यांना सतत निवेदन देऊन फळगळ रोखण्याचे मार्गदर्शन मागितले, त्यावर कुठल्याच उपाययोजना झाल्या नाही. शासन शेतकऱ्यांच्या हितार्थ कुठल्याच योग्य उपाययोजना करत नसल्याने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात शेतपिकांसह फळबागांचेही नुकसान होत आहे. शासनाने तात्काळ achalpur तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करत संत्रा उत्पादक, सोयाबीन, तूर व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत घोषित करावी अशी मागणी प्रहार कार्याध्यक्ष बल्लू जवंजाळ, प्रहार शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष दीपक भोरे, प्रहार तालुका अध्यक्ष अविनाश सुरंजे, प्रभुदास ठाकरे, गजानन भोरे, संजय तट्टे, प्रवीण पाटील, ज्ञानेश्वर ढेपे, प्रवीण गाडगे, नितीन आगे, शंतनू काकड, मोहन शेळके, अशोक ठाकरे, महेंद्र बोंडे, मनीष ठाकरे, सागर खरड, रणजित लहाने आदी शेतकऱ्यांनी निवेदन देऊन केली आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada. achalpur तालुक्यातील पाचही महसूल मंडळात गेल्या अनेक महिन्यापासून सततधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे संत्रा बागातील संत्रा फळांची गळण मोठ्या प्रमाणात होत आहे, तर दुसरीकडे सोयाबीन, तूर आणि कपाशी या पिकाचेही आता मोठ्या प्रमाणात नुकसान व्हायला लागले आहे. त्यामुळे सतत पावसामुळे शेतकरी हा मेटाकुटीस आला आहे. आर्थिक नुकसान शेतकऱ्याचं सतत होत आहे. पिकांचे नुकसान होत असल्याने प्रहार संघटनेच्या वतीने आज achalpur उपविभागीय राजस्व अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी काही शेतकरी आले आहे. नेमकं या शेतकऱ्यांची काय मागणी आहे आपण ते जाणून घेऊ.
यावर्षी एकही पीक चांगलं नाही आहे. सततच्या पावसामुळं पूर्ण पिकाची नासाडी झालेली आहे. संत्रा तर एवढे गळले की यावर्षी सारखी संत्रा विका लागते की नाही विका लागत हे परिस्थिती आहे. म्हणून शासनानं जशी लाडकी बहीण योजना काढली तशी लाडका शेतकरी जरी यावर्षी एक वर्ष दत्तक शेतकरी सगळे घेतले तर फार चांगलं होईल अशी शासनाला आमची कळकळीची विनंती आहे. आणि शासनानं जर विनंती ऐकली नाही तर आम्ही आंदोलन सज्ज आहोत.
सतत पावसामुळे सोयाबीन, कापूस तूर तसेच संत्र्याची पडझड मोठ्या प्रमाणात या तालुक्यात झालेली आहे आणि शेतकरी आता हवालदिल झाला आहे. एकीकडं हमीभाव पिकाचे कमी असल्यामुळं शेतकऱ्याची उन्नती होत नाही आणि दुसरीकडे हा नैसर्गिक मार आहे आणि या मारामुळे शेतकरी कर्जात डुबतो आणि दरवर्षी आपण पाहिलं हजारो आत्महत्या शेतकऱ्यांचे इथं होत असतात. आणि म्हणून प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आज आम्ही निवेदन देत आहोत की जे कपाशीचं, तुरीचं आणि सोयाबीनचं सोबतच केळीचं आणि संत्र्याचं जे काही नुकसान या पावसामुळे झालेलं आहे त्याला हेक्टरी सरासरी 1 लाख रुपये अनुदान सरकारनं द्यावी ही मागणी घेऊन आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत आहोत. या निवेदनाची जर दखल घेतल्या गेली नाही तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही तीव्र आंदोलन छेडू असं आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
खरं तर यावर्षी ओल्या दुष्काळाचाच सावट आहे, कारण का 1.5 महिन्यापासून पेरणी झाली तेव्हापासून पाऊस सुरू आहे, तर त्याला शेतकऱ्याला फवारणी करायला सुद्धा वेळ भेटला नाही आणि कोणतेच शेतमजुराचे सुद्धा कामं चालले नाही. त्यामुळे यावर्षी पराठी वाढल्या नाही, सोयाबीनची वाढ झाली परंतु त्याला शेंगा नाही आणि संत्र्याचं तर तुम्ही संत्र्यामध्ये गेले तर अर्धे संत्र आजच झाडाच्या खाली पडले आहे. त्यामुळे सर्वच पिकांना हेक्टरी 1 लाखाचं अनुदान द्यावे अशी प्रहारतर्फे आमची मागणी आहे. आणि
यावर्षी 2024 मध्ये इतका पाऊस पडत आहे की सगळ्यांना दिसतच आहे. या पावसाने इतके नुकसान झालेले आहे की कपाशी, संत्रा, सोयाबीन, ज्वारी, तूर हे पिकं पूर्ण नाहीसे झालेले आहेत. तुरीचं पीक तर हे सुद्धा राहिलेलेच नाही आहे. त्याकरता आम्ही आज उपविभागीय अधिकारी साहेब
ढगफुटी झाली ते सांगा.
उपविभागीय अधिकारी साहेब यांना आम्ही आज निवेदन देत आहे.
achalpur तालुक्यातील या सततधार पावसामुळे कुठे शेती खरडून गेली तर तूर पिवळी पडली आणि कपाशीचे पीकही जमिनीवर आले आहे. अशातच शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत व्हावी यासाठीच आज प्रहार संघटनेच्या वतीने हे निवेदन देण्यात आले आहे. प्रमोद गुल्हानेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, Paratwada.